नमस्ते, मी जयश्री डिमळे, Pune24 News. गजवदना शिवसुता भक्तिगीत रसिकांच्या लवकरच भेटीला. पुण्यातील भाग्यश्री गोडबोले यांनी शब्द आणि सूरबद्ध केलेल्या गजवदना शिवसुता या गणेश वंदनेचे प्रसारण पंडित संजीव अभ्यंकर यांच्या हस्ते कोथरूड येथील कॉस्मिक बीट्स येथे करण्यात आले. भाग्यश्री या शास्त्रीय गायिका, गीतकार, संगीतकार आणि कलाकार असून त्यांनी 200हून अधिक बंदिशी बनविल्या आहेत. त्यांनी चितारलेल्या राधाकृष्ण लघुचित्रांवरील स्वरचित बंदिशींचा "मधुर सुरांतून चित्र बोलते" हा अनोखा कार्यक्रम त्या सादर करतात. भाग्यश्रीने लिहिलेले गजवदना शिवसुता हे गीत विविध शास्त्रीय रागांवर आधारित असून स्वतः सूरबद्ध केले आहे. तबला वादक आणि संगीत संयोजक अमित जोशी यांनी भारतीय शास्त्रीय आणि वेस्टर्न सिम्फनी संगीत एकत्र करून या गीताला सिनर्जी शैलीमध्ये सादर केले आहे. प्रख्यात पार्श्वगायिका बेला शेंडे यांच्या आवाजात स्वरबद्ध करण्यात आलेली ही गणेश वंदना त्यांच्यावरच चित्रित करण्यात आली आहे.
बेला, ही मी गणेश वंदना आपण आत्ता जे रेकॉर्ड केलं ना, ते मी तुला नजरेसमोर ठेवून मी बांधली ती.
हो. <laughs>
मला ते तुझ्या आवाजात खूप मी इमॅजिन करत होते की ते खूप छान होईल असं.
हा.
आणि ह्याच्यासाठी मला कंसचे प्रकार वापरावेसे वाटले.
वा.
मग मी चंद्रकंस मध्ये मेन ते बांधलेलं आहे.
हो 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 हो.
तुला गाताना सगळं तुला फील आहेच त्याचा.
अगदी अगदी. हो हो हो.
तो शुद्ध निषाद इतका ब्राईट त्याचा आणि असा प्रभावी येत आहे.
अप्रतिम. आणि त्याचा जो एक रेझोनन्स येतो ना निषादाचा, तो म्हणजे असा भारावून टाकणारा असतो नेहमीच.
हां हां. येस.
आणि या कंपोजिशन मध्ये इतका सुंदर प्रकारे तू त्याच्यात गुंफलायस की ते गातानाही मजा येते.
हां. <laughs>
तो स्वर, काही काही स्वर दाखवण्याची जी मजा असते ना, ती या गाण्यात मला अनेक ठिकाणी ती अशी सौंदर्य स्थळ दिसली.
हो हो हो. येस.
एकतर हे गाणं गाताना मला खूप आनंद झाला, कारण तू बाबांकडे इतकी वर्ष शिकलेली आहेस आणि तो एक आपला घरोबा फार वेगळा आहे.
हां. हो. नाही, आणि सरांकडून आम्हाला जे काय ज्ञान मिळालेलं आहे ना, ते त्याच्यावरतीच हे सगळं मी म्हणजे इमॅजिन करून बांधू शकलेलं आहे सगळं. म्हणजे बेस त्यांनी खूप छान करून घेतलेलं आमच्याकडून.
अगदी अप्रतिम लिहिलंयस तू. आणि मुळात त्यामुळे तूच लिहिलं असल्यामुळे आणि तूच कंपोज केलं असल्यामुळे त्याचा एक फार सुंदर मिलाफ झालाय, कारण तुला माहित होतं की रचना कशी करायची आहे.
Thank you so much. Thank you. हो. आणि चंद्रकंस प्रमाणे मालकंस आलाय मध्येच, मधुकंस येतो, जोगकंस येतो आणि एक जस्ट एक ना गेस्ट अपिअरन्स म्हणून मधूनच भटियार डोकावून आलाय.
हो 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 हो. अगदी अगदी अगदी.
तो एकदम असा एकदम खूप वेगळेपण आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो. आणि या सगळ्या रागांचं मिश्रण घेऊन जे काय आपण जे मॅजिक तयार झालंय तुझ्या रचनेमध्ये, ते लोकांना निश्चित आवडेल याची मला खात्री आहे, कारण अमितनी त्याचं प्रोग्रॅमिंग पण खूप छान केलेलं आहे.
हो हो. येस. हो, खूप छान केलंय.
लाईव्ह आपण जे काही इन्स्ट्रुमेंट्स त्याच्यात वापरलेली आहेत त्याचं पण एक ग्रँजर वेगळं आलेलं आहे.
आणि नक्की आवडेल आणि तुझ्या आवाजात ते खूप जणांपर्यंत पोहोचणार ते.
I am sure की हे गाणं नक्की लोकांना आवडेल. आणि नक्की नक्की.
<laughs>
आणि गणपतीचा आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद आहे या गाण्यावरती, हे आपल्याला रेकॉर्डिंगच्या वेळेलाच लक्षात येतंय खरं तर.
येस. हो हो. गणेशोत्सवात आपण हे रिलीज करणार आहोत.
हो हो. आम्ही आतुरतेने वाट बघतो की कधी कधी हे तुमच्यापर्यंत पोहोचेल.
<laughs> करण्यापेक्षा लोकांपुढे यायला पाहिजेत त्या. आणि आत्ताचं युट्यूब वगैरे हे सोशल मीडिया हेच माध्यम आहे आपल्याकडे. त्यामुळे मग मी म्हणलं की ठीक आहे, मी प्रयत्न करते करायचा. तर क्लासिकलच्या पण मी करते, क्लासिकलचं पण काम चालू आहे थोडं थोडं. आणि आत्ता गणपतीचे दिवस आहेत, तर माझ्या डोक्यात रागात मी ही बांधलेली बंदिश होती आणि त्याला आधी एक झपतालची रचना आहे, म्हणजे तो पूर्ण राग म्हणून मी पेश करू शकते अशा आहे. तर तो म्हणला रचना छान आहे, पण मालकंस राग आपण जेव्हा गातो तेव्हा तो थोडासा असा गोल गोल गोड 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 होतो, तर थोडं आणि मग सगळ्या कंसच्या छटा तुला दाखवता आला तर बघ, असं त्यांनी मला सजेस्ट केलं. त्याप्रमाणे मी चंद्रकंसमध्ये ते आधी सगळं गाणं.
नमस्कार, मी संजीव अभ्यंकर. आज भाग्यश्री गोडबोलेंच्या गजवदना शिवसुता या गाण्याचं अनावरण माझ्या हस्ते झालं आणि भाग्यश्री गोडबोले अतिशय उत्कृष्ट अशा चित्रकार आहेत, उत्कृष्ट रचनाकार आहेत, संगीतकार आहेत. त्यांनी बनवलेल्या बंदिशींचं एक अल्बम आहे आमचा, अनुभूती. त्याच्यामध्ये मी त्यांच्या बंदिशी सादर केल्या. अतिशय सुरेख मेवाती घराण्याच्या माझ्या आईच्या अतिशय डॉक्टर शोभा अभ्यंकर माझी आई, त्यांच्या या सिनियर लाडक्या शिष्या, त्या नात्याने मी आज इथे आलो आहे अनावरण करण्यासाठी. आणि अतिशय सुरेख सिंपल पण प्रभावी शब्द आपण म्हणतो तसे या गाण्याचे आहेत. तशीच अतिशय सिंपल वाटणारी पण प्रभावी अशी चाल आहे. मालकंस, चंद्रकंस, जोगकंस, मधुकंस अशा विविध रागांमध्ये खेळणारी आणि अमित जोशींनी अतिशय सुरेख संयोजन आणि रिदम अरेंजमेंट केलेली आहे या गाण्याची. हे गाणं तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल निश्चितच, याची मला खात्री आहे. मनापासून शुभेच्छा या गाण्याला.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी भाग्यश्री गोडबोले. आज माझ्या YouTube channel artist Bhagyashree Godbole या चॅनलवरती माझं गजवदना शिवसुता ही गणेश वंदना मी रिलीज केलेली आहे. हे गाणं बेला शेंडे या प्रख्यात पार्श्वगायिका गायलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती चित्रितही झालेली आहे. आणि या गाण्याचं संगीत संयोजन केलेलं आहे अमित जोशी यांनी. याच्यामध्ये वेस्टर्न क्लासिकल, इंडियन क्लासिकल असं एकत्र सगळं म्युझिक करून आम्ही एक सिनर्जी प्रकार क्रिएट केलेला आहे, जो खूप एक्साइटमेंट आहे त्याच्यामध्ये. आणि गाण्यामध्ये गणपतीची विविध नावं मी वापरलेली आहेत. तर अशी एक ही गणेश वंदना मी तुमच्या पुढे सादर केलेली आहे माझ्या युट्यूब चॅनलला आर्टिस्ट भाग्यश्री गोडबोले. जरूर या चॅनलला भेट द्या आणि व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या सगळ्यावरती ही लिंक तुम्हाला अवेलेबल होईल. तर जरूर भेट द्या, तुमचे कमेंट्स सांगा, शेअर करा गाणं आणि एन्जॉय करा हा गणेशोत्सव. Thank you so much.